नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण 1600 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती भूगोल. भारतात शिलालेखांचा सर्वात जास्त संग्रह कोठे केलेले आहे? म्हैसूर, कर्नाटक येथे भारतात शिलालेखांचा सर्वात जास्त संग्रह केलेले आहे. खालीलपैकी कोणते गौण वनोपज नाही? टीक वूड हे गौण वनोपज नाही. मेडीगट्टा बॅरेज प्रकल्प कोणत्या नदीवर होणार आहे? गोदावरी नदीवर मेडीगट्टा बॅरेज प्रकल्प होणार आहे. नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? खडकवासला येथे नॅशनल डिफेन्स अकॅडमी आहे. रामटेक तालुक्यात कोणता तलाव आहे? खिंडसी हे तलाव रामटेक तालुक्यात आहे. खालीलपैकी द्राक्षांचा प्रकार कोणता? फ्लेम हे द्राक्षांचा प्रकार आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला पालघरचे महाबळेश्वर म्हणतात? जव्हार याला पालघरचे महाबळेश्वर म्हणतात. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी विमानांचा कारखाना आहे? ओझर या ठिकाणी विमानांचा कारखाना आहे. यापैकी सर्वात उंच धबधबा कोणता आहे? भांबावली वजराई हे सर्वात उंच धबधबा आहे. घाट रस्ता अयोग्य जोडी ओळखा. पसरणी पुणे महाबळेश्वर ही अयोग्य जोडी आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोंडवाना विद्यापीठ कधी स्थापन करण्यात आले? 2011 या साली गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आले. सन 2011च्या जनगणनेच्या आधारे भारताची लोकसंख्या सुमारे किती होती?
121 कोटी सन 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या होती. 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्याचे स्त्री पुरुष प्रमाण हे राष्ट्रीय स्त्री पुरुष प्रमाणापेक्षा कमी आहे? राजस्थान हे 2011च्या जनगणनेनुसार स्त्री पुरुष प्रमाण हे राष्ट्रीय स्त्री पुरुष प्रमाणापेक्षा कमी आहे. भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध गोसीखुर्द प्रकल्पाची पायाभरणी कधी झाली होती? ऑक्टोबर 1984 साली भंडारा जिल्ह्यातील गोसीखुर्द प्रकल्पाची पायाभरणी झाली. संत एकनाथ महाराज यांचे समाधीस्थळ कोठे आहे? पैठण या ठिकाणी संत एकनाथ महाराज यांचे समाधीस्थळ आहे. खालीलपैकी व्याघ्र प्रकल्प आणि संबंधित जिल्ह्यांच्या जोडीतून चुकीची जोडी निवडा. बोर व्याघ्र प्रकल्प वाशिम ही चुकीची जोडी आहे. यापैकी कोणती व्याघ्र सफारी महाराष्ट्रात नाही? सातपुडा हे व्याघ्र सफारी महाराष्ट्रात नाही. Nimbkar agro research institute Satara जिल्ह्यात कोठे आहे? सातारा या जिल्ह्यात फलटण या ठिकाणी निमकर ॲग्रो रिसर्च इन्स्टिट्यूट आहे. यापैकी कोणत्या सरोवराची निर्मिती एका उल्कापातामुळे झाली? लोणार या सरोवराची निर्मिती एका उल्कापातामुळे झाली. कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? तापी नदी अरबी समुद्राला मिळते. महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणून कशाला ओळखले जाते? कोयना या प्रकल्पाला महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणून ओळखले जाते. GI geographic indication ही कोणती मालमत्ता आहे?
GI geographic indication ही बौद्धिक मालमत्ता आहे. महाराष्ट्रातील शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या सर्वाधिक मागासलेले विभाग कोणते? मराठवाडा हे क्षेत्र महाराष्ट्रातील शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या सर्वाधिक मागासलेला विभाग आहे. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा वर्धा जिल्ह्याला लागून नाही? भंडारा या जिल्ह्याची सीमा वर्धा जिल्ह्याला लागून नाही. एखाद्या प्रदेशाचे क्षेत्रफळ व तेथील एकूण लोकसंख्या यावरून दर चौरस किलोमीटरमध्ये किती लोक राहतात याचे प्रमाण काढता येते. या प्रमाणास लोकसंख्येची काय म्हणतात? एखाद्या प्रदेशाचे क्षेत्रफळ व त्या क्षेत्रफळात राहणारे एकूण लोकसंख्या यांच्या प्रमाणास घनता असे म्हणतात. खालीलपैकी कोणते नगदी पीक नाही? गहू हे नगदी पीक नाही. मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्य कार्यालय कोठे आहे? वाई येथे मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्य कार्यालय आहे. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर व सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या दोन तालुक्यांना जोडणारा घाट कोणता? आंबेनळी घाट हे रायगड जिल्ह्यातील पोलादपूर व सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या दोन तालुक्यांना जोडणारा घाट आहे. महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी 800 किलोमीटर आहे. महाराष्ट्रातील समुद्रकिनाऱ्यावरील पहिला वनपर्यटन प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी पूर्ण झाला आहे? रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर या ठिकाणी महाराष्ट्रातील समुद्रकिनाऱ्यावरील पहिला वनपर्यटन प्रकल्प पूर्ण झाला आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.